2 दिवस कारखाना बंद राहणार आहे आणि तोड बंद करा असं म्हणून साहेब काल निघून गेलं. मग आम्ही काल तोड बंद केली. परवा दिवशी रात्री ट्रॅक्टर भरून दिलं होतं आम्ही. तर मग आज आम्हाला वाटलं ट्रॅक्टर यायचं नाही म्हणून सगळे लेबर निवांत झोपले आणि सकाळी 6-7 वाजता उठले. तर रात्री ट्रॅक्टर येऊन उभा टाकले फडामध्ये. 2 वाजता ट्रॅक्टर आले साधारणतः आणि मग सकाळी फोन केला आहे. आता घाई गडबडीनं लेबर कशी तरी उठले, तोंड बिंड धुले, चहा पाणी झाले आता. आणि आता आम्ही निघालो गडी गडी पुढं ट्रॅक्टर भरायला. तर रस्ता इथून बंद केलेला आहे, तुम्हाला दाखवतो पुढं JCBनं. त्याच्यामुळं ट्रॅक्टर काही टोळीवर आलं नाही आणि टोळीवर आलं नसल्यामुळं लेबरला पण काही समजलं नाही की ट्रॅक्टर आलं आहे म्हणून. मुकदमाचं काम होतं सांगायचं, पण त्यानं पण सांगितलं नाही, ते पण लेबरसोबतच उठला आहे. तर आता दिवस थोडा निघाला आहे, म्हणजे 7 वाजलेत. आणि हे बघा, हे रस्ता इथं असा JCBनं आडवा करून टाकलाय आणि हे रस्ता होता, हे इकडं आमच्या टोळीकडे जातंय खाली रस्ता. तर ट्रॅक्टर फडामध्ये म्हणण्यापेक्षा फडाच्या थोडा अलीकडे एक आखाडा आहे, तिथं उभा केले ड्रायव्हरनं. तर काही जण गेलेत गाडीवर. आता ज्यांच्यापाशी गाड्या नाहीत, म्हणजे आमच्याजवळच गाड्या नाहीत, आता आम्ही निघालो पायानं. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि एक कमेंट नक्की करा. तर चला आजच्या ब्लॉगला आपण इथून सुरुवात करूया.
फोन रावल्याला फोन करता म्हणजे रावल्या की झोप लागलं नाही, रावल्या कोणाला काय सांगितलं बी नाही. आणि आता रावल्या सकाळी उठून त्यांना काय की चला नावर आणि ट्रॅक्टर आले. मग अचानक.
9 वाजलेत आता आणि आता डांब लावाय चालू केले. तर मंडळी आता बॉडीभर माल भरलाय. माल थोडं पुढं असल्यामुळं ट्रॅक्टर पुढं घ्यायला चालू आहे. गाड्या गाड्यांनी भरलंय, बाया यायल्यात आता आपल्या ऑटोमध्ये.
रात्री ट्रॅक्टर आलेलं माहीत नसल्यामुळे एवढा उशीर झाला आहे, कारण आता 8:30 ते 8:45 वाजायला लागलेत. नाहीतर रात्रीच ट्रॅक्टर भरून दिला असतं, रात्री जर माहिती असतं तर. मुकदमाला माहिती होतं पण त्यांना काही दुसऱ्या लेबरला सांगितलं नाही, त्याच्यामुळे एवढा उशीर झाला आहे. तर हे फळे बघू शकता, सकाळी सकाळी बाबळीजवळ माल उचलल्यामुळं थोडं अंग चणचण करायला लागले, कारण बाबळीच्या झाडावर हे गुले असतात, गुले म्हणजे सोट, त्याच्यामुळं अंग जरा चणचण करायला लागले. मंडळी, आत्ता जवळपास 9 9:30 वाजलेत आणि आत्ता बाया आल्यात आमच्या. बायाला एवढा उशीर यायला का झाला तर सकाळी ट्रॅक्टर आलेलं हे माहिती नव्हतं, रात्री आलं आहे म्हणून. मुकदमाला माहिती होतं पण सांगितलं नाही, त्यांचं काम सांगायचं होतं, त्याच्यामुळं लेबरला झोपेतून उठायला टाईम झाला. गडी गडी पुढं आला होता आणि पुन्हा बायाली मागून स्वयंपाक, आंघोळ, धुणं, भांडी म्हणजे स्वयंपाक हे करायला उशीर झाला. आणि परत फड 3-4 किलोमीटर लांब असल्यामुळं पिकअप हे गावातून टोळीवर येते न्यायला, त्याला पण यायला उशीर झाला, त्याच्यामुळं बायाली फाडामध्ये यायला आत्ता उशीर झाला. तर आता आलेत सगळेजण, भरायला चालू झाले. तर आता दोन्ही ट्रॉल्या भरल्यानंतरच आमच्या नेहऱ्या होणार. तर भावांनो, आता 10:15 वाजलेत आणि आता आमची जस्ट एक ट्रॉली भरणं झाली आहे. अजून एक ट्रॉली आहे पूर्णपणे भरायची, रिकामीच आहे ती, तिला आता लावायला चालू आहे. तर 10:15 वाजलेत म्हणल्यानंतर 12 12:30 वाजते तिला भरायला. जेवणं बिवणं काही करायचा शॉट नाही आता सकाळच्या नेहऱ्या. सकाळी सकाळी चहा एक पार्लेजी, कोणी पोहे तर कोणी थोडीफार भाकर खाऊन आले आणि पाठीमागून बाया आल्यात. तर आता भुका पण लागल्या, तरी 2 ट्रॉल्या भरल्याशिवाय जेवायला सुट्टी नाही. तर चला दाखवतो तुम्हाला भरलेलं.
तर बघू शकता हेडला सुद्धा ट्रॉली वडण आहे, कारण रान खूप. तर मंडळी आता 11 वाजलेत, भरती 11 झालेत. दुसऱ्या ट्रॉलीचं एक वायर आता झालंय आणि थोडं पुढं घेऊन लावायला चालू आहे. तर अजून जेवण नाहीत. आता एवढी ट्रॉली भरली की न्याऱ्या करायच्यात आम्हाला. टायर तर जागेवरच फिरायला लागले हेडचं मोठं, पण बघू अजून काय होतंय काय नाही ते. तर मित्रांनो आता 12:15 वाजलेत आणि दुसरी ट्रॉली आता भरणं झाली जस्ट, बघू शकता माझ्या पाठीमागं.
निघाली.
तर सकाळपासून झालं जेवण केलं नाहीत, म्हणजे 12 वाजेपर्यंत तर नेहऱ्याच नाहीत. कडाडून भुका लागल्यात, घाम ऊन सांगूच नका तसली बेजारी. सकाळी एक एक पार्ले खाऊन आलतो चहामध्ये, म्हणजे सगळी लेबर कुणा नाश्ता वगैरे केला असेल पण मी काही केला नव्हता तेवढा जास्त. तर आता भुका लागल्यात, बाया ते गेल्यात झाडाखाली आंब्याच्या. आता जाऊन जेवणं बिवणं करायचे, त्याच्या आधी ही ट्रॉली रस्त्यावर नेऊन 2 टाल्याचा जॉईंट मारून यायचंय आणि पुन्हा जेवण करून हे राहिलेलं तोडायला लागायचे. तर चला बघूया आपण कशी भरली काय नाही ते ट्रॉली. बघू शकता तुम्ही इथूनच दोन्ही ट्रॉली आज फुल भरल्यात.
तर चला लेबर सगळे जेवायला चाललेत. मला तर भयानक भूक लागली आहे. आमच्या लेबरने इथं कांदे ठेवले नाहीत फडामध्ये. ऊस दुसऱ्याचा आणि कांदे तिसऱ्याचे इथं.
हो.
बघा दोघा तिकडून शेतकरी वरडायला लागली या. शेतकरी बाई कांदे आता ऊस दुसऱ्याचा आणि कांदे तिसऱ्याचे असल्यावर कोण तोडू द्यायले आपल्याला? बोंबलू द्या. एका दिवशी रात्रीचं ट्रॅक्टर आलं का पुन्हा घेऊन जाऊ 2-4 किलो काय न्यायचे ते. असे तर दररोज इथं मशीन जनावरं सोडायला लागली तर माणसाला खायला घेऊ देणार. लय लोक बेकार झालीत ह्या जगात, लय लोक बेकार झालीत ह्या जगात मित्रांनो. बघा आमचे लेबर सगळे आता बसलेत झाडाच्या सावलीला जाऊन. ट्रॅक्टर तर गेलंय भरून. मला वाटायलंय मला काही आता गेल्या गेल्या कोणी जीव देणार नाही. जोडाय जावं लागतंय की माझीच बारी आहे आज. मला लागली आहे भूक आता. कांदा घेतलाय बाई, कांदे घेऊ दे नाही हो का? चल येतो तर येतो मित्रांनो ट्रॉली जोडून. तर आता जॉईंट मारलाय, तर आता जॉईंट मारलाय जस्ट. बघा म्हणजे 12:30 12:45 इथंच वाजला जेवायला. ह्या डांबरीवरून आता थेट निलंग्याकडे निघतंय आमचं ट्रॅक्टर. इथं असा जॉईंट मारू लागतोय. कांदा दिलाय खायला, कांदा टाकलाय बघा हो.
एक कांदा खायला
हा जाऊ द्या. लेबरनं गप्प गप्प खायला चालू केलंय.
भूक लागली.
भूक लागली होती.
भूक लागली होती म्हणजे 12 12:30 वाजलीत. कांद्याची कमी नाही, फुकटचे कांदे. बाकी या सुमनबाई आहेत, हे त्यांचे मालक आणि बाकीचं लेबर बसलंय तिकडं.
कोणी झोपलेत म्हणा.
तर चला करतो जेवण. तर मित्रांनो, सकाळच्या न्याऱ्या केल्या 12 वाजता आणि लगेच दवाखान्यात गेलतो वडिलांना घेऊन. वडिलांची म्हणजे मान दुखू लागली, खूप त्रास होत होता. मग निलंग्याला गेलो. आता दवाखान्यातून आलोय त्यांना घेऊन. लेकराला पुढं आणलाय कुरकुऱ्याचा हे खायला पोराला. तर आता माझी पात महाग असणार आहे. एकट्या बायकोनं किती तोडले की काय नाही की. तर आलोय आता मी दवाखान्यातून घेऊन त्यांना, चाललोय फडाकडेच. ते काल इकडून पाती धरल्या होत्या अर्ध्यातून, आता पुढे गेले तोडण्यासाठी. तर खूप आईचनातला रस्ता आहे. तर हे बघू शकता, पात महागच आहे. इथं आहेत 2 काकऱ्या आणि लोकायच्या गेलेत पुढं. तर मंडळी आता 2:30 वाजलेत, अजून एका टाळीचा पण लोड झाला नाही आणि आता लोड होतंय का नाही ह्याची काही गॅरंटी पण नाही, कारण 2 दिवस झालं जेवायचा टायमिंग चुकायला लागलाय. दररोज 3 आणि 3:30 4 वाजता जेवण करून उठायला चालू आहे. म्हणजे हे ट्रॅक्टरमुळं असला आमचा टायमिंग मागं पुढं सरकलाय थोडा. तर ऊस पण खूप पडलेला आहे. पाच तर कडीचं तर म्हणजे सगळं वाळून गेलाय, मध्यभागी आहे थोडा कुठं कुठं हिरवा. तर आता पाणी प्यायला ठेपा केलाय. 2 वाजून 36 मिनिट झाले. भयानक ऊन तहान सांगूच नका, पाणी पिलं की लगेच पाणी प्यावं लागायला, कारण आता उन्हाळा चालू झालाय म्हणायचं. तर तुम्हाला थोडं लुक दाखवतो कसा आहे काय नाही ते फडाचा. हे बघू शकता, माझ्या पुढे तर सगळं वाळूनच गेलंय. कुठंतरी एखादं पान हिरवं दिसत असेल तुम्हाला पाचटीचं, नाही तर खाली सगळं वाळून गेलंय. आणि उंदरांना तर उकीर इतकं काढलाय, बापरे सांगूच नका. हे इथला मधला टप्पा थोडा हिरवागार आहे बघा. आणि हे इकडं पाठीमागं कांद्याचं शेत आहे. आता हे हिंडायल्यात आमच्या बाया कांदे हुडकीत.
आपल्याला समानता देवते
लाड्या, भूक लागली तुला?
हा.
हा, केव्हा जायचं जेवायला?
हा. आता जायचंय.
आता जायचं जेवाय?
हा, आटू जायचं आपल्याला.
कुठं आटून जायचंय?
तिकडं आहे की आटू.
आपल्या टोळीवर?
हा.
टोळीवर जायचं. भूक लागली हा?
हा.
भाकर खाल्ली नाहीस दुपारी?
नाही.
दुपारीच गेलं नाहीत म्हणून आहे का नाही?
हा. माझा
तुला काय काय खाऊ वाटायले आता?
मला कधी मासे का वाटेल.
मासे?
हा.
बाबा लाड्या, मित्रांना म्हणाव, मित्रांनो
हं? मित्रांनो,
आमच्या व्हिडिओला लाईक करा म्हणून
मित्रांनो,
आणि आमच्या पप्पाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या पप्पाच्या त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हां, धन्यवाद म्हणा.
धन्यवाद.
तर मंडळी आता 5 वाजलेत. सकाळी ट्रॅक्टर भरून गेल्यानंतर 12:30 वाजता जेवण वगैरे केलं, तर त्याच्यानंतर थोडा आला. ते आता डायरेक्ट 5 वाजलेत. दुपारचे जेवण बिवण काहीच नाही तसलं. तर आता भुका लागलेत खूप. सगळ्या बायाचं आता बांधून ते घ्यायला चालू आहे बांधून. आणि हे थोडं रान आहे, ते इथपर्यंत लावलंय. पलीकडे 15 काकऱ्या राहिल्यात, पुढं ह्या लिंबाला पाती आहेत. तर ट्रॅक्टरचं काही म्हणजे आता ताण नाही किंवा टेन्शन नाही. तर अशा प्रकारे आमचा पूर्ण दिवस असा जातो ह्या कामामध्ये. तर चला मंडळी, आता लेबर आमचं फडातून बाहेर निघाले सगळे. सगळ्या लेबरला भुका बिका लागल्यात. दुपारी जेवण केलेली नाहीत. सकाळीच काय ते ट्रॅक्टर भरून भाकरी खालत्या, त्याच्यावर अजून जेवण नाहीत. मला तर लय भूक लागली आहे. तर आता दिवस पण थोडा थोडा मावळतीला चाललाय. आणि आज काही म्हणजे ट्रॅक्टर भरायचं वगैरे काही टेन्शन नाही, ताण नाही. रात्रीचं ट्रॅक्टर यायचं म्हणलं की कसं जरा म्हणजे काळजाला धक्का बसल्यावानी वाटतंय. जेवण बिवणं करून एखादी डुकली घेतली आणि ट्रॅक्टर यायला म्हणले की बस विषय संपला. मग रात्रीचं भरा यायचं म्हणल्यानंतर रात्रीचे जवळपास पहाटेचे 2, 2:30, 3 वाजतात.
मग पुन्हा इथून जायचं टेम्पोमध्ये कोपीवर टोळीवर जाईपर्यंत उजळून निघत आहे. बाहेर डायरेक्ट चूल पेटवून पाणीच ठेवायचं काम आहे. त्याच्यामुळं रात्रीचं ट्रॅक्टर जरा नगं वाटतंय. आणि परत लेकरं बिकरं सोबत घेऊन यावं लागते, टोळीवर ठेवाय जमत नाही. तर ते लेकरायचं कसं म्हणजे लेकरं रडत येत तहाने बिने असले की आमचं जरा हाय मोठं पण ते राहत नाही टोळीवर. टोळीवर आमची असते एक बाई, पण झोपलं की तिच्यापाशी ठेवून येतो, पण त्याला चेव आला की ते लगेच उठून रडत आहे, त्याच्यामुळं मग त्याला घेऊनच यावं लागतंय सोबत. तर म्हणजे अशा अडचणी आहेत हा. तर चालतंय, चला बाया आता यायला लागल्यात, पसाऱ्यापाशी आल्यात बाया ज्याच्या त्याच्या. आता इथं आंब्याच्या झाडावर फुलाय पसारा, कुणी टोपले बिपले सगळं अडकून बिडकून. तर आता टेम्पोवाला येत आहे पिकअप वरी रस्त्याला, मग इथून जायचं पिकअपमध्ये बसायचं ना आता डायरेक्ट टोळीवर जायचं. तर ब्लॉग खूप मोठा झाला आहे आपला आजचा, त्यामुळं आपण आज इथंच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास like, share, comment, channel subscribe आणि बेल आयकॉनला प्रेस नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय भारत.